प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण करणाऱ्या शंभर बसगाड्या अशोक लेलँडच्या सर्व्हिस सेंटरमध्ये जमा. सदोष बसगाड्यांची विक्री केल्यानंतरही त्यांची दुरुस्ती करण्याकडे दुर्लक्ष करणे, बस खरेदीदारांच्या समस्या ऐकून न घेणे यामुळे संतप्त झालेल्या मुंबई बस मालक संघटना आणि बस ओनर सेवा संघर्ष समितीचे सदस्य आक्रमक झाले आहेत. या बस मालकांनी सोमवारी नायगाव जनिकच्या सर्व्हिस सेंटरवर जाऊन आपल्या शंभरहून अधिक बसगाड्या जमा केल्या. विशेष म्हणजे बसगाड्या जमा केल्यानंतरही अशोक लेलँडकडून प्रतिसाद न मिळाल्याने वाहनधारकांनी भरपावसात धरणे आंदोलन केले. खासगी वाहतूकदारांनी सुमारे एक कोटी रुपये खर्च करून अशोक लेलँडने बाजारात आणलेल्या तेरा पॉईंट पाच मीटर लांबीच्या बसगाड्या विकत घेतल्या आहेत. मात्र या बसगाड्या सदोष असल्याने प्रवास दरम्यान अपघातग्रस्त होण्याचा धोका बळकावला आहे. या संदर्भात मुंबई बस मालकांनी संघटनेने तेरा जून रोजी ठाण्यातील अशोक लेलँड कंपनीच्या प्रशासकीय कार्यालयात अधिकाऱ्यांची भेट घेऊन मार्ग काढण्याची विनंती केली होती. मात्र व्यवस्थापनाने त्यांच्या या विनंतीकडे दुर्लक्ष केले. त्यानंतरही अनेक बसगाड्यांचे फ्रंट व्हील हब क्रॅक होणे, व्हील डिस्क तुटणे, clutch pressure plate release bearing, clutch cylinder, diesel pipe तुटणे, सायलेन्सर पाईप फुटणे, पुरवठा करणे करणारे पाईप फुटणे, गिअर बॉक्स, ब्रेक लायनर तुटणे या समस्या सुरूच होत्या. विशेष म्हणजे अवघ्या काही महिन्यातच या समस्या निर्माण झाल्या असून अशोक लेलँडकडून कोणत्याही प्रकारच्या सुविधा किंवा वॉरंटी प्रदान केली जात नाही. त्यामुळे हताश झालेल्या सुमारे शंभर बस मालकांनी आज थेट सर्व्हिस सेंटर गाठून आपल्या बसगाड्या परत केल्या. दरम्यान या बसगाड्या परत केल्यानंतरही व्यवस्था